बघू शकता मित्रांनो, शिवाभाऊ वागोणे यांच्या शेळ्या आहे या. किती आणल्या दादा शेळ्या?
पूर्ण 77 शेळ्या होत्या.
77.
हो, या फक्त आता एवढ्या शिल्लक आहेत, 20 एक शिल्लक आहेत.
किती राहील दादा माझा? एवढं 20 एक शिल्लक आहे. कशा द्याल दादा शेळ्या?
त्या 21,000 20,000 जसं माल पाहून त्या बघा, त्या त्या दिलेल्या आहेत.
मालवण. हां,
या तिकडे या.
बघू शकता मित्रांनो, या दिलेल्या शेळ्या गाबणी शेळ्या आहे.
दाखवा या शेळ्या, पूर्ण गाबणी शेळ्या दिल्या त्या. हा,
बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या गाबणी शेळ्या दिलेल्या आहे.
सगळ्या 15 शेळ्या आहेत सगळ्या.
15 शेळ्या, पहिल्या वेताच्या दुसऱ्या वेताच्या शेळ्या मित्रांनो बघू शकता. 2 दात 4 दात शेळ्या मित्रांनो.
आता या शेळ्या ज्या आहेत त्या फक्त 16,500 दिल्या जातात.
हां, 16,500 रुपयानं.
हो, एकदम रिजनेबल भाव आहे.
हां,
जसा माल तसा भाव आहे आपल्याकडं.
हो हो,
आपल्याजवळ 15,000 पासून ते डायरेक्ट 23,000 पर्यंत माल असतो.
हां
तुम्ही जसा माल घेता तसा भाव होतो.
हां, बघू शकता मित्रांनो क्वालिटी 16,500 रुपये.
बघून घ्या क्वालिटी बघून घ्या. फक्त 16,500. हे बघा
ही जी क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कास पण बघू शकता, एक नंबर क्वालिटीची.
बघा, जोकरच्या शेळ्या आहेत सगळ्या.
हो, बघू शकता मित्रांनो.
नंबर दोन टाका आपला.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
शिवाभाऊ आगोने 80 10 89 02 85.
हां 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 हां, बघू शकता मित्रांनो, शिवाभाऊने नंबर पण दिलेला आहे, यांना जरूर कॉन्टॅक्ट करा आणि एकदा जरूर चाळीसगावला भेट द्या मित्रांनो. एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे. बघू शकता मित्रांनो, शेळ्यांचं माप पण बघू शकता, शिंग कानं बघू शकता मित्रांनो. एक नंबर जातीवंत शेळ्या आहे. 3 2 3 पिलं देता मित्रांनो. हे पिलं पण एक नंबर असता. कोणा जर नवीन शेळी पालन करायचं असेल तर जरूर शेळ्या घ्यायला या मित्रांनो. कुठले दादा?
पानगाव, रेणापूर तालुका.
रेणापूर तालुका, लातूर.
हां, गोविंद शिरसाट.
नाव काय दादा आपलं? गोविंद शिरसाट. सर, कसा वाटला दादांचा व्यवहार?
चांगला आहे की.
चांगला आहे. बघू शकता मित्रांनो.
आपण दिला होता या.
हां हां,
हो, लातूरचे ते.
लातूरचे.
रात्रीच त्यांचा आपला कॉन्टॅक्ट झालेला होता.
हां
सकाळी सकाळी घरी दिला होता आपण शाळेत.
हां हां, तुम्ही ना लातूरचे का? नाव काय दादा आपलं? हां, बघू शकता मित्रांनो शेळ्यांची क्वालिटी. एवढं लातूरून लांब, इतक्या लांबून इथे चाळीसगावला शेळ्या घेण्यासाठी आलेल्या बघू शकता मित्रांनो. क्वालिटीचा त्यांना इतक्या लांबून येत आहे म्हणल्यावर. बघू शकता मित्रांनो, शेळ्या काठेवाडी शेळ्या आहे शिवाभाऊ यांच्या. महिन्या महिन्याच कच्चा आहे. बघू शकता मित्रांनो, शेळ्यांची पण क्वालिटी बघू शकता.
एक नंबर पाटी पहिल्या पहिल्या येतात ना.
एक नंबर पहिल्या पहिल्या वेताचे आहे. बघू शकता मित्रांनो, माप पण बघू शकता, हाईट पण क्वालिटी आणि बघू शकता.
हाईट बघा, हाईट क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी मित्रांनो, हाईट पण बघू शकता त्यांची. दातात कसे दादा या?
आता 4 4 दात, 4 दात 6 दात.
4 दात 6 दात. बघू शकता मित्रांनो शेळ्यांची क्वालिटी. दादा यांची रेट कशी राहील?
या फक्त फायनल फायनल 16,500 द्यायचे.
फायनल फायनल 16,000 वर.
बाजारचा दाम आहे आज.
बघू शकता मित्रांनो क्वालिटी.
वस्तू येऊन सांगणं पण बा.
हे वस्तू बघू शकता मित्रांनो, काच पण बघू शकता, क्वालिटी पण बघू शकता मित्रांनो तिन्ही शेळ्यांची.
तिथं बी आलता का? यांना बी घेऊन घेऊ बकरी. एक बोकड आहे म्हणा आमच्याकडे.
बघू शकता मित्रांनो क्वालिटी.
पाहुणे ते आपले.
तरी आता बाकीच्या शेळ्या दाखवतोय मित्रांनो आपण. एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे मित्रांनो. ही बघू शकता मित्रांनो, बोडकी एक नंबर क्वालिटी शेळी आहे.
कोणता नातं लावते आपका बाजूला थोडं.
बघू शकता मित्रांनो कास.
झाली पाहिजे बरं का.
हा पहिल्या वेताची. काय दादा याची किंमत?
सहा दहा.
6 दाते. बघ
सांगायचे 31 पाहिजे, 18 द्यायची जातीला.
हो का? बघू शकता मित्रांनो,
बघा त्या पण बघा, क्वालिटी बघा ती.
यांच्या क्वालिटी पण बघू शकता मित्रांनो. हारणी जातचे आहे,
एक नंबर क्वालिटी.
सागर
एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. बघू शकता, माप पण बघू शकता मित्रांनो,
स्पेशल थांब करून ठेवली ना, स्पेशल स्पेशल आहे तुम्ही.
माप वगैरे क्वालिटी.
माप आणि क्वालिटी बघू शकता मित्रांनो.
दुसऱ्या दुसऱ्या येतात बरं का. या शेळीची शिंगडी मोठी आहे.
दुसऱ्या दिवस हां हां दाताला चार चार दात आहे का?
हे बघा ना,
चार दात सहा दात.
चार चार दात आहे, सहा दात.
तिला तिघी लाव, तिघी लाव आणि तिला चूक मार
बघू शकता मित्रांनो, ही पण बघू शकता मित्रांनो,
ही पाठ
व्हिडिओ क्लिक करून घे. शॉर्ट व्हिडिओ म्हणा सागर इकडे.
बघू शकता मित्रांनो.